28 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थ हे कृतीचं शास्त्र आहे. एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपण आल्याची वर्दी त्यानं राजाला पाठवली. आता राजा आपली पूजा करेल असं त्याच्या मनात आलं. हा त्याचा भाव समजून जनक राजानं निरोप पाठवला की आपण या, पण एकटेच या. त्याप्रमाणे आपण अभिमानाचं गाठोडं बाहेर ठेवून मगच रामाकडं जावं. तसंच सद्गुरूच्या घरीही आपलं भांडवल बाजूला ठेवूनच जावं. मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत दुजेपण आलंच. अभिमान वाढवण्याकरता देवाकडं नाही जायचं. दुसऱ्याचं वाईट व्हावं असं आपल्याला वाटलं की आपला अभिमान वाढीला लागलेला आहे असं नक्की जाणावं. मुलाबाळांवर जितकं प्रेम करता तितकं प्रेम भगवंतावर करावं. आपली आणि भगवंताची इच्छा एकच होणं हे परमार्थाचं सूत्र आहे. भगवंताची जी इच्छा तीच आपली करावी आणि आनंदात राहावं. अगदी निस्वार्थ बुद्धीनं केलेलं कर्तव्य कधी वाया जात नाही. एखाद्या सावकाराकडं कुणाचे दागिने गहाण असले तर त्यानं आपल्या घरच्या लग्नामध्ये ते दागिने वापरणं हा अन्याय आहे. त्याप्रमाणे आपली मुलं बाळं ही देवानं आपल्याजवळ दिली आहेत, त्यांचं रक्षण करावं, ते कर्तव्य होईल. पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुखदुःख भोगणं हे मात्र पाप आहे. संन्याशानं भगवं वस्त्र धारण केल्यावर त्याचा थोडा तरी परिणाम बुद्धीवर होतोच. त्याचप्रमाणे आपण भजनपूजन करू लागल्यावर त्याचा परिणाम आपल्यावर दिसला पाहिजे. जो शहाणा असेल त्यांना समजून आणि जो अडाणी असेल त्यांना श्रद्धेनं बंधनं पाळावीत. स्वतःच्या मताबद्दल आपल्याला पूर्ण खात्री असावी, त्यात घोटाळा असू नये. मनानं आपण खंबीर झालं पाहिजे. ज्याप्रमाणे पांढरा कपडा मळण्याचा जास्त संभव असतो त्याप्रमाणे सत्कर्माला विघ्न फार येतात. त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावं. आचार आणि विचार ही दोन्ही जुळली म्हणजे उच्चारही तसाच येतो.
नारळात पाणी जितकं गोड तेवढी खोबऱ्याला चव कमी. तसं जेवढी विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. फार वाचू नका. जे काही थोडं वाचाल त्याचं मनन करा आणि ते कृतीत आणा. जसं वडिलांचं पत्र वाचल्यावर आपण त्यातल्या मजकुराप्रमाणे कृती करतो, तशी ग्रंथवाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला सुरुवात करावी. परमार्थ हे सर्वस्वी कृतीचंच शास्त्र आहे. समाधान आणि आनंद हे त्या शास्त्राचं साध्य आहे. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केलं की जीवनामध्ये आनंद उत्पन्न होतो. सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.